नमस्कार, मी सौ Nita Surve. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही व्यायाम प्रकार. बऱ्याच वेळी आपल्याला सुखासनमध्ये म्हणजे खाली मांडी घालून बसायला प्रॉब्लेम होतो. खाली बसलं की असं हात लावून उठावं लागतं. तर हे का होतं आणि कशामुळे होतं हे तर आपण जाणून घेणार आहोतच, पण याच्यासाठी काही व्यायाम प्रकारही मी तुम्हाला दाखवणार आहे. ते तुम्हाला चांगलं प्रॅक्टिस करायची आहे हप्त्यातून तीन चार वेळा तरी, आणि तुमच्यात होणारा बदल तुम्हीच अनुभवाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
पण त्याआधी एक छोटीशी विनंती, Nita Surve या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं बटन दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल.
आता जाणून घेऊया की हा प्रॉब्लेम का होतो. तर मुख्यत्वे हा प्रॉब्लेम का होतो की बदललेल्या जीवनशैलीमुळे. बरीचशी आजची कामं आपण उभी राहूनच करतो. जसं स्वयंपाकघरामध्ये आधी कसं म्हणजे खोबरं किसायचं असलं, कांदा कापायचा आहे, टमॅटो कापायचा आहे, तर आपण विळीवर बसून ही कामं करत होतो. पण आता कसं झालं आहे, बिझी लाईफस्टाईल झालेली आहे एकदम, लोकांना वेळही नाही आहे. त्याच्यामुळे आपण किचनमध्ये चॉपिंग बोर्ड असतो त्याच्यावरतीच म्हणजे उभं राहूनच ही सोप्या पद्धतीने कामं करतो. त्याच्यामुळे खाली बसण्याचा प्रश्न येत नाही. लादी पुसणं, मॉप आलेले आहेत, बरेच जण मॉपने लादी पुसतात, त्याच्यामुळे खाली म्हणजे ह्या भागाचा आपला व्यायाम असा पाहिजे तसा होतच नाही आहे. त्याच्यामुळे ही जी बदललेली जीवनशैली आहे त्याच्यामुळे काय होतं, तिकडचे जे स्नायू असतात, जे असतात, ज्या मांसपेशी असतात त्यांच्यामध्ये लवचिकता राहत नाही. अजून एक कारण हे असू शकतं की बऱ्याच वेळी आपण आजारी पडतो. आजारी पडल्यावर मग अशक्तपणा येतो, खाली बसणं उठणं जमत नाही, मग आपण खुर्चीवर बसतो, टेबलवर बसतो, बेडवर बसून जेवतो. आणि शरीराला कसं असतं, एकदा आराम मिळाला की शरीराला आरामच पाहिजे, मग तीच सवय आपण पुढे लावून ठेवतो, मग खाली बसणं उठणं कमी होतं. जसं बघा ना, एखाद्या घरामध्ये मशीन असेल, आपल्या घरात वॉशिंग मशीन असते, काही जणांकडे टेलरिंग मशीन असते, कुठलंही मशीन असेल, जर ते चांगलं वापरत नसेल रेग्युलर तर काय होतं, जाम होतं की नाही. त्याचप्रमाणे आपणही आपल्या शरीराचा त्या अवयवाचा प्रॉपर वापर नाही केला तर तिकडच्या मांसपेशी ह्या जाम होतात आणि त्याच्यामुळे हा त्रास होतो. तर सगळ्यात पहिलं म्हणजे बदललेली जीवनशैली हे मुख्य कारण आहे. आणि आता कसं झालं आहे, हे टॉयलेट पण इंडियन टॉयलेट बऱ्याच जणांकडे नसतात, इंग्लिश टॉयलेट वापरले जातात, त्याच्यामुळे हे खाली बसणं होतच नाही आहे, हो ना. त्या त्याच्यामुळे तुम्हाला देखील थोडंसं पाहायचं आहे की कुठली अशी माझी लाईफस्टाईल आहे, माझी कुठली अशी जीवनशैली आहे जी मला बदलायची आहे. दिवसातून एकदा तरी तुम्हाला असं खाली बसून काम करायचं आहे, प्रयत्न तरी करायचा आहे. भले तुम्हाला सपोर्ट घेऊन उठायची गरज पडून दे, मी जे व्यायाम दाखवते ते करा आणि दिवसातून एकदा तरी पाच मिनिटं खाली बसा. सुरुवातीला हळूहळू हळू ही तुमचा टाईम वाढवाल वाढेल आणि तुम्हाला मग सवय होऊन जाईल आणि व्यायाम तर तुम्ही करणारच आहात. कारण काय होतं, आपण काय असं बोलतो, अरे माझं काम तर होत आहे ना, पण बघा जेव्हा आपण प्रवासात जातो तेव्हा काय होतं, भीती वाटते की नाही, अरे मी ट्रेनमध्ये पटकन चढू शकेल की नाही, मला कोणाच्या सपोर्टची गरज पडेल. तर अशा सपोर्टची गरज आपल्याला नको.
पडायला हवी असेल तर हे व्यायाम प्रकार केले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे शेवटपर्यंत आपली स्वतःची कामं स्वतः करणं, उठबस करणं, स्वतःचं तहान लागल्यावर पाणी घेणं, स्वतःचं वॉशरूम यूज करणं, हे सगळ्यात महत्त्वाचं आजचं काम आहे. तर चला काही व्यायाम दाखवते तुम्हाला. पहिला व्यायाम प्रकार. पहिल्या व्यायाम प्रकारात तुम्हाला घ्यायचे आहेत हे बघा उशा, दोन किंवा तीन उशा तुम्हाला घ्यायच्या आहेत, थोडंसं उंचावरती आणि ह्याच्यावर बसायचं आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला टेकून बसायचं आहे. मी टेकून बसलेले नाही आहे, तुम्ही भिंतीला टेकून बसा किंवा कपाटाला टेकून बसा, बेडला टेकून बसा, पाठीमागे तुम्हाला सपोर्ट घ्यायचाच आहे. हां, तुमची मांडी अशी राहील, म्हणजे तुम्हाला सवय नसल्या कारणामुळे अशी राहील की एवढी राहील. हां, तर जेवढी राहील तेवढी तुम्हाला मांडी घ्यायची. पाय बघा माझे क्रॉसमध्ये आहेत. आणि काय करायचं आहे, आपल्या ह्या मांड्या आहेत त्याच्यावरती हे हात ठेवायचे, हलकंसं ह्या हाताने मांडीला खाली दाबायचं आणि मांड्यांनी हाताला वरती पुश करायचं, दाबायचं. हे बघा, म्हणजे विरुद्ध बाजूला. हे बघा, मी आता इथे हे करते, मांड्यांनी पण हलकासा जोर देते.
One two three four five six seven eight nine ten.
हं? आता हेच हात खालच्या बाजूने, हां हे बघा इथे. आता इथे काय करायचं आहे, इथे मी मांड्याने खाली प्रेशर देणार आणि हाताने वर प्रेशर देणार, दाब देणार. मांड्याने खाली दाब आणि हाताने वरती दाब. हे बघा, एका वेळी दहा वेळा. हां, हा एक राऊंड झाला. परत दुसरा राऊंड, म्हणजे हाताने मांड्यांना खाली दाब द्यायचा आहे आणि मांड्याने वरती दाब द्यायचा आहे. मनात अंक बोलू शकता तुम्ही एक ते दहा. हां, आता बघा, म्हणजे इथूनही तुम्ही प्रेशर देताय आणि इथूनही तुम्ही प्रेशर देताय, शिवाय मांडीने सुद्धा तुम्ही प्रेशर देताय. हा एक व्यायाम प्रकार. हां, हळूहळू काय करायची, एक उशी कमी करायची, दोन उशींवर यायचं आणि हळूहळू तुम्ही हा व्यायाम करताय, मग तुम्हाला उशींची गरजच नाही, कारण तुम्हाला बसायला यायला लागलेलं आहे. ओके, हे टेबलवर पण आपण करू शकतो. टेकूनच बसायचं आहे, टेकून बसायचं आहे तुम्हाला. हां, छोटंसं असं टेबल असेल, उंच असा पाट असेल तो घ्यायचा आहे. सेम करायचं आहे तुम्हाला. हे बघा टेबलवर बसून.
दहा दहाचं काउंटिंग करायचं, पाच वेळा हा व्यायाम प्रकार करायचा. आता दुसरा व्यायाम प्रकार. आता हा दुसरा व्यायाम प्रकार. दंडासनमध्ये बसायचं आहे, पाय सरळ समोर ठेवायचे आहेत. एक पाय आहे उजवा पाय डाव्या पायावरती घेऊया. हां, पाऊल पकडायचं आहे आणि उजवा पाय तो उजवा हात इथे ठेवायचा आहे गुडघ्यावर. आपण प्रयत्न करायचा आहे हा गुडघा खाली टेकवायचा. सुरुवातीला नाही जमणार, जेवढं जमेल तेवढं. मेन आपलं काय, हे जे स्नायू आहेत जे जखडलेले आहेत, ज्या मांसपेशी जखडलेल्या आहेत त्यांना शिथिल करणे. हां, हळूहळू one two three four five six seven eight nine ten. दुसऱ्या पायाने सेम सारखंच. हां, पाऊल इथे पकडा. हां, डावा हात डाव्या पायावरती गुडघ्यावर. One two three four five six seven eight nine ten. हळूहळू तुम्ही बघणार की प्रॅक्टिसने गुडघा खाली टेकायला लागणार. ओके, हा प्रकार झाला. आता काय करायचं आहे बघा, थोडंसं मी अशी बसते. हां, तुम्हाला लहान बाळाला कसं आपण करतो तसंच आपल्या पायाला पकडायचं आहे. लहान बाळाला एका हाताने पण तुम्ही असं पकडू शकता किंवा दोन्ही हाताने. आता ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त असं नाही की आपल्याला हालचाल पटापट करायची आहे, आपल्याला इकडे इकडे प्रेशर आलं पाहिजे हळूहळू. हे बघा, one two three four five six seven eight nine ten. हां, हा पाय one two three four five six seven eight nine ten. हे पण दहा दहाचे असे काउंटिंग करायचे, पाच राऊंड करायचे सुरुवातीला. तिसरं दाखवते. ज्यांना जास्त गुडघीचा त्रास आहे त्यांनी हे करू नका, त्यांनी जे जमतात तेवढे सोपे सोपे प्रकार करा. चला, आता आपण बसणार आहोत मलासनमध्ये.
काढलंस ना तू? का काढलंस?
हं?
सांगू काय? देवाचं
या पोजला तुम्हाला होल्ड करायचं आहे, स्वतःला मनात अंक बोलायचे. सुरुवातीला पाय दुखतील. One two three four five six seven eight nine ten. आणि हळूहळू मग थोडंसं हालचाल इथे करायची आहे. हे थोडासा कठीण प्रकार आहे, नंतर नंतर तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता. प्रकार करणार आहोत तो लेटून करायचा आहे. कधीही बसलेलो आहोत तर कधीही आधी कुशीवर व्हायचं आणि मग पाठीवर व्हायचं. हं? आता हे बघा, दोन्ही पायांनी आपल्याला झोपून बटरफ्लाय करायचं आहे. हां, आतल्या बाजूला घ्यायचे पाय. One two three four five six seven eight nine ten.
नंतर काय करायचं आहे, गुडघ्यांना हलकंसं जमिनीच्या दिशेने खाली प्रेस करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
One two three four five six seven eight nine ten. जर पाय लूज पडले खाली तर तर परत वरच्या बाजूला घ्या. बसून सुद्धा करू शकता. हे बघा, ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मुवमेंटकडे लक्ष द्यायचं आपल्याला. आतल्या बाजूला घ्यायचे पाय, आतल्या बाजूला. हां, लूज पडले असे की परत आतल्या बाजूला. हां, पकडायचं असं. ह्याच्यामध्ये महत्त्वाची आहे हालचाल, किती तुम्ही हालचाल चांगल्या पद्धतीने करता. हां, आणि शेवटी मग काय करायचे आहेत, गुडघे खाली टेकवायचा, स्ट्रेच करायचा प्रयत्न करायचा. हाताने सुद्धा तुम्ही ते करू शकता. हे जे व्यायाम प्रकार मी तुम्हाला दाखवले सहा, त्याच्यापैकी कदाचित तुम्हाला तीन चार जमतील. ओके, तीन चार जमतील तर तीन चार रिपिटेशन जास्त करा. मी काय सांगितलं, प्रत्येक व्यायामाचे दहा दहाचं काउंटिंग करा आणि पाच वेळा करा, हो की नाही. आणि हळूहळू नंतर काय करा, तुम्ही त्या जे जमतायत ना दोन तीन चांगल्या प्रकारे ते रिपिटेशन जास्त करा, काउंटिंग ट्वेंटी ट्वेंटी करा आणि दोन दोन सेट अजून वाढवा. आणि हळूहळू जे कठीण आहे ते सुद्धा तुम्हाला जमतील. पण ह्याच्यामध्ये पाहिजे सातत्य. सातत्य असेल तर तुम्हाला नक्कीच एका महिन्यात बऱ्यापैकी फरक पडेल. तर कोण कोण हे व्यायाम प्रकार करणार आहे त्यांनी मला कमेंट करा.
आणि हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा, तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुमचा अभिप्रायसुद्धा व्यक्त करा. धन्यवाद. तुम्हाला घरात राहून वजन कमी करायचं असेल ते सुद्धा नैसर्गिक पद्धतीने, म्हणजे योग्य व्यायाम आणि योग्य आहार घेऊन, तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा. घरात राहून तुम्ही कशा प्रकारे वजन कमी करू शकता याबद्दल विविध माहिती दिली आहे, ती अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी. आणि बऱ्याच वेळी आपण या प्रवासामध्ये घरात एकटेच असतो आणि याच्यात सातत्य राहत नाही, कारण फॅट लॉस जर्नीमध्ये पाहिजे ते म्हणजे सातत्य. सातत्य असेल तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट, परिणाम हवा तो मिळतो. त्यासाठी माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता, जो की अतिशय फ्री आहे. याकरता मला व्हॉट्सअप करायचं, मला फॅट लॉस करायचं आहे असं सांगायचं आणि तुम्ही काय करता ते कळवायचं. हा ग्रुप फक्त महिलांसाठी आहे. आणि तुम्हाला घरात राहून व्यायाम करायचा कंटाळा येत असेल किंवा सातत्य राहत नसेल तर तुम्ही माझा yoga एक्सरसाइज क्लाससुद्धा जॉईन करू शकता.